घरगुती भांडणातून पतीने पत्नीचा व दोन मुलींचा कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केल्याची थरकाप उडवणारी घटना नागभीड तालुक्यातील मौशी या गावात घडली असून या घटनेमुळे चंद्रपूर जिल्हा हादरून गेला आहे. पत्नी अलका तलमेल वय चाळीस, मोठी मुलगी प्रणाली तलमेल वय वीस, लहान मुलगी तेजस्विनी तलमेल वय अठरा असे मृतांची नावे असून यामध्ये मुलगा अनिकेत बचावला आहे. संशयित आरोपी पती अंबादास लक्ष्मण तलमले वय पन्नास याला नागभीड पोलिसांनी अटक केली आहे. नागभीडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मौशी येथे अंबादास तलमले कुटुंबासह राहत होते. पत्नी अलका, मोठी मुलगी प्रणाली, लहान मुलगी तेजस्विनी व मुलगा अनिकेत असे त्यांचे कुटुंब होते. अंबादास व त्यांची पत्नी अलका शेतमजुरीचे कामे करीत. रविवारी तीन फेब्रुवारी पहाटेच्या सुमारास मुलगा अनिकेत गावातील एका हॉटेलामध्ये कामाकरता गेला असताना पत्नी व मुली झोपेत असताना मुलगा कामाकरता बाहेर गेल्याची संधी साधून आज पहाटे पाच वाजेच्या सुमारास अंबादासने एका पाठोपाठ एक पत्नी अलका, मुलगी प्रणाली व तेजस्विनी या तिघांवर सपासप कुऱ्हाडीने वार करून जीवघेणी ठार मारले. सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलिसांनी घटनास्थळ गाठून तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले असून संशयित आरोपी अंबादास तलमले यांना पोलिसांनी अटक केली. घरगुती भांडणातून एकाच कुटुंबातील तिघांचा खून केल्याने चंद्रपूर जिल्हा हादरून गेलाय. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विजय राठोड करीत असल्याने हत्यामागचे नेमके कारण अद्याप कळू शकले नाही. घरगुती भांडणातून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आरोपी तीन महिन्यापासून सोबत कुऱ्हाड घेऊन झोपत असे, तसेच गावात दारू पिऊन धिंगाणा घालत असे. गावातील शेजारच्या एका व्यक्तीचे घरातील टीव्ही व अलमिराची तोडफोडही त्याने केली असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. घटनेच्या दिवशी मृतक एकाच खोलीत झोपलेल्या होत्या, तर आरोपी शेजारच्या खोलीत झोपला. घटनेनंतर आरोपीने दाराची कडी आतून लावून पुन्हा आपल्या खोलीत जाऊन झोपला. सकाळी शेजारी राहणाऱ्या आरोपीच्या भावास बाहेर कुणी न दिसल्याने त्याने लोकांना बोलवले. यावेळी खिडकीतून डोकावून पाहिले असता आरोपीच्या पत्नी व दोन्ही मुली रक्ताच्या थरोड्यात पडलेल्या दिसल्या. विशेष म्हणजे तेजस्विनीची बारावीची परीक्षा असल्याने तिच्या खाटेखाली अभ्यासक्रमाची पुस्तके आढळून आली. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.